आम्ही सर्वांनी एकत्रित एकत्रितरित्या टीम वर्क न काम केलं आणि त्यामुळे हा विजय आम्हाला मिळू शकलेला आहे हा विजय आम्ही जालना शहराला समर्पित केलेला आहे आज त्या ठिकाणी भाजपचे वहिले महापौर महापालिकेचे आणि तो महापौर आम्ही आज त्या त्यांच्या दृष्टीवर बसवले आणि कारभाराची जबाबदारी त्यांच्या मला असं वाटतं की या जालना जिल्ह्यातली जनतेच्या आणि शहरातील जनतेच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षेची आम्हाला जाणीव आहे आणि पुढच्या काळात मग मीज असेल पाणी असेल दसरे असेल आरोग्य असेल किंवा जालना शहराची स्वच्छता असेल या सर्व बाबीकडं आणि लक्ष देऊन या समस्या सोडवण्याचा भविष्यात आणि नगरपालिकेचं उत्पन्न कसं वाढेल यावरही लक्ष देणार आहे याशिवाय शासनाकडून जो काही निधी या शहरासाठी आणला जाईल आणता येईल तरी आणून या शहराचा विकास आम्ही करू आणि ज्यांना फर्स्ट अशी टॅग लाईन देऊन आम्ही या शहरातले काम करत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आज राज्यातील जिल्हा <laughs> परिषद आणि पंचायत समिती मिळून निकाल देखील जाहीर होत आहे भाजपला यात मोठ्या वेळ बाधित झाली आपल्याला माहिती आहे की आता या सहा महिन्यामध्ये नगरपालिका नगरपंचायत महापालिका आणि जिल्हा परिषद या संपूर्ण निवडणुकीमध्ये या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा नंबर एक चा पक्ष ठरलेला व्हावा नगरपालिकेमध्ये सुद्धा महापालिकेमध्ये सुद्धा आणि आज जे निकाल आपल्या हाती येत त्या निकालावर जवळपास बारा नगर महापालिकेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत त्यापैकी मी जोपर्यंत ऐकत होतो तोपर्यंत सात महापालिकेवर भारतीय जनता झेंडा बांधवला आहे आणि मला असं वाटत काही निकाल येणार पाहिजे अन्य काही ठिकाणी अजूनही भाजप जिंकेल असा मला स्वतःला विश्वास आहे त्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे काही ग्रास रूट लोक केलं त्या कामाचा ते परिणाम

पंतप्रधान मोदीजींच्या नावावर मतं मागितली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा झाली आणि मुख्यमंत्री महोदयांनी मराठवाड्यातलं आणि राज्यातलं जालना शहर टॉप टेन शहर करू शहराचा विकास करू शहराला निधी देऊ अशा प्रकारचं आश्वासन राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी दिलं होत म्हणजे मोदीजींच्या नेतृत्वात माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढवली शहरातल्या जनतेला आवाहन केलं व्यापारी आहेत डॉक्टर आहेत शेतकरी आहेत कष्टकरी आहेत कामगार आहेत सर्वांनी भारतीय जनता पक्षाला भरभरून मत दिली आणि एक्केचाळीस जागा भारतीय जनता पक्षाच्या एक हाती सत्ता आलेली आहे वंदना ताई मगरे ह्या महापौर झालेल्या आहेत पहिल्या महापौर झालेल्या आहेत राजेश राऊत हे उपमहापौर झालेले आहेत केंद्राचा आणि राज्याचा विकासासाठी निधी आणून या शहराचा कायापालट करण्यासाठी ही महानगरपालिका काम करेल शहराचा पाण्याचा प्रश्न आहे विजेचा प्रश्न आहे सिमेंट रस्त्याचा प्रश्न आहे शहरातल्या अनेक भागामध्ये पाणी जात नाहीये मेघत गटाचा प्रश्न आहे हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारचा पैसा आणून शहराचा विकास आणि काया पालन करण्यासाठी लोकांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या एक्केचाळीस जागा निवडून येऊन एक हाती सत्ता लोकांनी दिली आमचे सर्व नगरसेवक महापौर उपमहापौर या शहराच्या विकासाच्या दृष्टीने काम करतील मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो त्यांना जिल्हा परिषद की आम्ही दोन नगरपालिका जिंकल्या अंबडची नगरपालिका नगर जिंकली परतूरची नगरपालिका जिंकली आता महापौर आमचा झाला आणि एक्केचाळीस जागा निवडून आल्या आणि जिल्हा परिषदला सुद्धा भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष होईल उपाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा होईल आणि तिथं सुद्धा आम्ही चाळीस ते पंचेचाळीस जागा जिंकू आणि जिल्हा परिषद घेऊ जालना जिल्हा हा भारतीय भाई मोदी सन्मान्य भाई शाह सन्मान्य देवेंद्र फडणवीस सन्मान्य चव्हाण जी सन्मान फुले यांना मी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय कारण त्यांनी

पाण्याचा प्रश्ना बद्दल दानवे साहेब लोणीकर साहेब बोलले मी जास्त बोलत नाही पण माझी सर्वात मोठी मागणी हे आहे की आपण जालना पैसे आले पाहिजे त्याप्रमाणे पैसे येत नाही तर ते आपल्याला तीन किंवा चार कोटी रुपये पर मंथ येतात आपल्याला पंधरा ते वीस कोटी मंथ आला पाहिजे त्यासाठी मी दानवे साहेब लोणीकर साहेब नारायण साहेब सोबत कारण ते आमच्या हक्काचे पैसे नाही शासनाचे वेगळे पैसे मागत नाही आमचे पैसे आम्हाला तुम्ही द्या म्हणून आम्ही मागितले त्याची स्ट्रॅटेजी जे आहे आम्ही तयार केली आहे लोकांना दाखवणार ते करणार आहे आणि दानवे साहेब लोणीकर साहेब यांनी मिशन ते दिल साहेब कि रोज पाणी देऊ ते पाण्याचं जे काम चालू आहे ते त्याला आता फंडिंग बंद झालं म्हणून ते रुकलेले आहे त्याचे पैसे लवकर कसे घेता येईल त्याचा मी प्रयत्न करणार हे दोन प्रश्न करणार विजेचा प्रश्न आहे बाकी शंभर टक्के सोडण्याचा प्रयत्न केला आणि हा ऐतिहासिक विजय जे झाला याबद्दल जाण्याची जनतेला मी मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद आणि आपण आपल्या पत्रकार कारण पत्रकार बंधूला होतं की युती नको भाजप एक एक हे खायलाडवा याच्या तुमची इच्छा होती माझी निय सर्वांची इच्छा होती आणि तुम्ही जे आम्हाला त्या दिवशी तुम्ही आमचा मनोबल वाढत तुमचाही दाखल साहेब दानवे साहेकर साहेारायणजी यांच्या नेतृत्वात आम्ही लढून म्हणजे आम्ही तर आता आमची निवडणूक पार पडली पण त्यांना आम्ही कशी मदत केली पाहिजे त्यासाठी आम्ही स्ट्रॅटेजी तयार करणार आहे आणि शंभर टक्के जिल्हा परिषद वरील भारतीय जनता पार्टीचा जनता पडगेल या दीघ नेत्याकडून तुम्हाला